सकल हिंदू समाज समन्वयक सुधीर भैरवाडे. ऑल इंडिया उलमा बोर्ड महाराष्ट्र याने महा या आताचे महाआघाडी आहे त्यांना त्यांनी एक पत्र दिलं आहे सतरा मागण्याचं, की त्यामध्ये अशा बेकार मागण्या आहेत की हिंदू विरोधी आणि राष्ट्रविरोधी सुद्धा मागण्या आहेत की गोवंश हत्या कायदा उठवा, संघावर बंदी आणा आणि ज्या वेळेला एखाद्या हिंदू मुलीसोबत मुस्लिम मुलगा लग्न करतो त्याला पंचवीस लाख रुपयाचा विमा द्या आणि त्यांना परत पाच लाख रुपये लग्नाचे त्यांना द्या. म्हणजे यांचा विषय काय, यांना धर्मसमभाव नको आहे, यांना जेवढं होईल तेवढं मुस्लिमांचं राज्य पाहिजे. की जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, हेच आमचं उद्गात आहे आणि तेच शेवटपर्यंत आम्ही राहणार. आज जे त्यांच्या मागण्या आहेत त्याला आम्ही आता ठराठर फाडून टाकतो. जय श्रीराम.
नमस्कार, Alert News Marathi मध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सोलापुरामध्ये एक अशी घटना घडलेली आहे आणि ती घटना म्हणजे काय तर सोलापूरच्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे अ, सकल हिंदू समाजाचे सुधीर बहिरवाडे जे आहेत यांनी तक्रार दिलेली आहे आणि ती तक्रार आहे काँग्रेस कमिटीच्या विरोधात. ती तक्रार आहे काँग्रेस कमिटीचे नाना पटोले जे आहेत, जे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या विरोधात त्यांनी तक्रार दिलेली आहे. नेमकं कशासाठी त्यांनी तक्रार दिलेली आहे, तक्रार देण्यामागचं कारण काय घडलेलं आहे, हे आपण त्यांच्याशी बातचीत करून आपण बोलूयात. आम्हाला एक घटना कळाली आणि तुमचं एक पत्रक आमच्या हातामध्ये पडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सरळ सरळ काँग्रेस पक्षाचे जे अध्यक्ष आहेत आणि काँग्रेस पक्षाच्या विरोधात तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. कशासाठी तक्रार केलेली आहे?
त्यांनी एक उलमा बोर्ड म्हणून मुस्लिम संघटना आहे, त्या बोर्डासाठी त्यांनी सतरा मागण्या मागितल्या होत्या. त्या सतरा मागण्यासाठी आपले नाना पटोले जे आहेत काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, त्यांनी त्या सर्व काही मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्या मागण्या पूर्णपणे हिंदू विरोधी आणि राष्ट्रविरोधी आहेत आणि त्यासाठी आम्ही त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयांना त्यांना नो त्यांच्यावर आचारसंहितेचा गुन्हा दाखल करावा आणि नाना पटोलेवर आणि त्या संघटनेवर दोघांवर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही निवेदन दिले की त्या मागण्यामध्ये असं काही दिलेलं आहे की अजब मागण्या आहेत की त्या मागण्या निवडणुकीच्या संदर्भात आहेत का कुठल्या तरी धर्माच्या विरो धर्माच्या विरोधात आहेत हेच कळत नाही. की आता त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलं की हिंदू मुलीशी जर मुसलमान मुलगा विवाह केला त्याला पंचवीस लाख रुपयाचा विमा द्या आणि पाच लाख रुपये प्रोत्साहन प्रोत्साहन वर द्या. म्हणजे प्रोत्साहन म्हणजे काय, आता पाच लाख रुपये घेऊन तो हिंदू एका मुलीशी लग्न करणार आणि परत पाच लाख दिले की दुसऱ्या मुलीशी लग्न करणार, म्हणजे लव जिहादला प्रोत्साहन देणारा कायदा.
आणा. आणि दुसरी गोष्ट काय की गोवंश हत्या बंदी कायदा र रद्द करा. म्हणजे याचा अर्थ काय की हिंदूंना जे गाय प्रेम आहे, गायीवर प्रेम आहे, आपल्या छत्तीस कोटी देव, त्या तेहतीस कोटी देव गाईच्या मन मानतात, तिची पूजा करतात. दिवाळीची सुरुवात तर वसुबारसनुसार होती, ते सुद्धा त्यांनी रद्द करा. आणि वक्फ बोर्ड वक्फ बोर्ड जो कायदा आहे तो वक्फ बोर्ड कायदा रद्द करा, आणू नका. आणि वक्फ बोर्ड जेवढी बी जागा जमिनी आहेत, म्हणजे एखाद्या ज एखाद्या जर संस्थेची जागा असेल किंवा मन मंदिराची जागा असेल ती वक्फ बोर्डाच्या नावावर करा. म्हणजे असे अनेक बेकारी कायदे आणा. असं हे प्रोत्साहन पत्र सतरा मागण्याचं पत्र त्यांनी नाना पटोले, आपले शरद पवार, उद्धव ठाकरे महाआघाडीला त्यांनी दिलं आहे. त्यात नाना पटोलेचं मान्य म्हणून पत्र आलेलं आहे. म्हणजे हा नाना पटोले हरामखोर माणूस किती नीच वृत्तीचा आहे की मी तर म्हणतो नाना पटोलेला, तुझी ब घरात जर तुझी मुलगी असेल तर तिचं लग्न मुसलमानाशी कर, तिला पाच नाही दहा लाख रुपये दे. हां, मी तर म्हणतो तुला जावई करून घे, जेवढे बी येणारे जावई आहेत ते सगळे मुसलमानांना दे, मुसलमानचे कर, आम्हाला त्याबद्दल तुझं काय नाही, तुझं घर वक्फ बोर्डाला दे, आमचं कायच म्हणणं नाही. बरं तू धर्म स्वीकार, तू धर्म स्वीकार, शरद पवारने बी धर्म स्वीकारावा, उद्धव ठाकरेंनी बी धर्म स्वीकारावा, मुसलमान व्हावं, आमचं त्याबद्दल काय मत नाही. पण सगळ्या हिंदू धर्माला घेऊन जाऊ नये ना. आमचं मत काय सगळ्या हिंदू धर्माला घेऊन नये. उद्धव ठाकरे तर आम्हाला शंकाच आहे, तो बाळासाहेबाचा पुत्र आहे का नाही? बाळासाहेबाचा पुत्र असं वाटतं की मातोश्री समोर नाही, लहानपणी चालत जात होता आणि त्याला बाळासाहेबांनी उचलून घेतलं आणि त्याला पुत्र म्हणून जाहीर केलं. कारण तो कुठल्याच कोपऱ्यात बाळासाहेबाचा पुत्र दिसत नाही. तुम्ही चेहरा बघा, कधी कुठल्याच कोपऱ्यात बाळासाहेब ठाकरेचा मुलगा उद्धव ठाकरे वाटत नाही आम्हाला, शंका आहे. कारण की तो बाळासाहेबाचा पुत्र राहिला तर काँग्रेसशी कधीच युती केला नसता, असा आहे. राहिला शरद पवारचा, तो पूर्वीपासून हिंदू विरोधी आहे, त्यांनी सुद्धा मुसलमान स्वीकारावं. कशाला राहावं या आमच्या धर्मासाठी? ज्या ज्या वेळेला आमच्या धर्मावर आघात होतात हे लोक मुसलमानची बाजू घेऊन बोलतात. ज्या वेळेला बांगलादेशमध्ये हिंदूंचा संहार झाला, नरसंहार झाला, हे लोक एकाने शब्द बुरा शब्द काढले नाही. उलट उद्धव ठाकरेंनी तर चेष्टा केली, उद्धव ठाकरे तर हिंदूंची चेष्टा केली. त्यासाठी मी सर्वांचा निषेध करतो आणि या सर्व या मी ह्याला पोलीस खात्याला सुद्धा पत्र देणार आहे की ही जी संघटना आहे या संघटनेला अतिरेकी दहशतवादी घोषित करा आणि यांच्यावर बंदी आणा. कारण की यांना हिंदू मुस्लिम करून पेटवायचं आहे. आता जी निवडणूक चालू आहे ती विकासाच्या मुद्द्यावर चालू आहे, त्यांना हिंदू मुस्लिम करून रान पेटून दंगल घडवायची असं या संघटनेचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्यावर बंदी आणून नाना पटोलेवर गुन्हा दाखल करू अशी मागणी केलेली आहे.
आता एकीकडे तुम्ही महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांवर आता तुम्ही आरोप केलाय की त्यांनी असा पाठिंबा दिलाय वगैरे म्हणून, पण दुसरीकडे मात्र जरांगे पाटील यांनी सुद्धा ओबीसीतून मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी प्रत्येक वेळी वक्तव्य केलेलं आहे, बोललेलं आहे, भाषणातून केलेलं आहे. त्याकडे आपण कसं पाहता?
आता ज्या वेळेला त्यांनी रायगडावर गेले होते की आता मराठा आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे आणि आम्ही आता मुस्लिम आरक्षणाच्या पाठीमागं लागणार आहे, त्या दिवशी आम जरांगे पाटील आमच्या मनातनं उतरले होते. कारण की जरांगे पाटलांचा उद्देश आता कळालेला आहे, तो शरद पवारचा पिल्लू आहे. शरद पवार आता परवाचा निवडणुकीमध्ये त्यांनी आमदारकीला आमदारकी करतो म्हणून सगळ्यांना उभा करतो करतो म्हणून लालच दाखवला. शेवटी त्याला लक्षात आलं की शरद पवार गटाचेच काय लोक की जे त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून जरांगे पाटलाचा हे चादर घेऊन आपण निवडणुकीला उभा राहू, जेणेकरून राष्ट्रवादी पडल असं सर्वकडे चित्र निर्माण झाल्यावर जरांगे पाटलाने पाठिंबा घेतलं. त्यामुळे आम्हाला जरांगे पाटलावर विश्वासच नाही आहे. कारण की जरांगे पाटील हा मूळ ज्यावेळेला आम्हाला कळालं की तो मुस्लिमांशी संलग्न करतो, मुस्लिमांच्या गळ्यात गळे घालतो, त्यावेळेलाच आम्ही जरांगे पाटलाचा नाद सोडला. ज्यावेळेला तो प्रामाणिकपणे काम करत होते त्यावेळेला आम्ही त्यांच्या सोबत होतो. आम्ही हिंदू महासभा म्हणून, सकल हिंदू समाज म्हणून त्यांच्या त्यांच्या सपोर्टला पत्र सुद्धा दिलं होतं. पण आता आमचा त्यांचा काही संबंध राहिलेला नाही का ते मुस्लिमांचे गळे भाटे घेतात, त्यासाठी आम्ही ते त्यांचा विषय सोडलेला आहे.
आता तुम्ही पोलिसांना निवेदन दिलेलं आहे किंवा निवडणूक आयोगाला निवेदन दिलेलं आहे, इथून पुढं तुमची भूमिका काय असणार आहे?
आम्ही मोठं आंदोलन घेणार होतो सोलापुरात. काल आयुक्त साहेबांना सुद्धा भेटलो, पण आयुक्त साहेबांनी सांगितले की आता आचारसंहितेचा विषय आम्ही कुणालाही परवानगी देणार नाही. आंदोलन तुमचा चांगला असू दे किंवा वाईट असू दे, त्या आंदोलनावर आम्ही गुन्हे दाखल करणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही आचारसंहिता, आम्ही संविधानाचा मान राखून आम्ही आंदोलन स्थगित केले आणि आम्ही हे निवडणूक होईल त्यावेळेला हे जे उलमा महाराष्ट्र जे उलमा जे काय संघटना आहे त्याच्यावर दहशतवादी म्हणून अतिरेकी म्हणून आम्ही त्यांच्या त्यांच्यावर घोषित करावं, त्यांच्यावर बंदी आणावं, यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत.
अ, हे होते आपल्यासोबत अ, सकल हिंदू समाजाचे सुधीर बहिरवाडे. यांनी काय केलेलं आहे की जो उलमा नावाचा या ठिकाणचा ऑल इंडिया बोर्ड आहे त्यांनी जे काही मागण्या दिलेल्या आहेत महाविकास आघाडीकडे आणि त्या हिंदू विरोधी मागण्या आहेत, त्यामुळं त्यांनी निवडणूक आयोगाकडे रितसर अर्ज दिलेला आहे, त्यांच्या विरोधात त्यांनी तक्रार केलेली आहे आणि भविष्यात सुद्धा यावर जर निर्णय न घेतल्यास उग्र आंदोलन करण्याचा त्यांनी या ठिकाणी इशारा दिलेला आहे. मी माझे सहकारी अविनाश कोडपाकसह Sachin Kumar Jadhav, alert news Marathi, Solapur.